नेहमी एक वाक्य कानावर पडते, ते म्हणजे महिलाच महिलांना त्रास देऊन मागे खेचत असतात. परंतु याला अपवाद बदलापुरातील या दोन मैत्रिणी ठरल्या. दीपिका सावंत व प्रणाली या दोघी मेकअप इंडस्ट्रीमध्ये त्यांची उत्तम कामगिरी गेल्या अनेक वर्षांपासून बजावत आहेत. या त्यांचं काम करत असतानाच त्यांच्या लक्षात आलं की नवीन मेकअप इंडस्ट्रीमध्ये शिक्षण घेतलेल्या अनेक महिला व मुली या त्यांनी उत्तम कला असलेल्या, त्याचबरोबर महागातील प्रोडक्ट वापरत असूनही त्यांच्या हाताला काम मिळत नाही. यासाठीच यातून या दोन्हीही मैत्रिणींनी क्वीन्स मेकओव्हर या टीमची निर्मिती केली आहे आणि आज याच टीमच्या माध्यमातून विविध भागातील विशेषतः ग्रामीण गरीब घरातील मुलींना अनेक उत्तम संधी त्यांची कला दाखविण्यासाठी मिळते आहे. क्वीन्स मेकओव्हर ही एक अशी टीम आहे की ज्यामध्ये फक्त तुमची उत्तम कला बघितली जाते. यामध्ये कुठूनही मेकअपचं प्रशिक्षण घेतलेल्या मुली, महिला यामध्ये सहभागी होऊ शकतात. या ग्रुपमध्ये सामील झालेल्या सर्व मुलींना अनेक इव्हेंट्समध्ये व अगदी सिने कलाकारांचे देखील मेकअप करण्याची संधी दीपिका व प्रणाली या दोन मैत्रिणींनी दिली आहे. पुढील काही दिवसात या ग्रुपच्या माध्यमातून मोठ्या इव्हेंटचंही आयोजन केलं जाणार आहे. जर तुम्हीही उत्तम मेकअप आर्टिस्ट असाल आणि मेकअप इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला अनेक मोठमोठ्या कलाकारांसोबत काम करण्याची इच्छा असेल तर क्वीन्स मेकओव्हर या ग्रुपला नक्की संपर्क करा. सध्या या टीममध्ये असणाऱ्या अनेक मेकअप आर्टिस्ट यांनी स्वतःचा अनुभव सांगितला आहे. काय म्हणाल्या आहेत या मेकअप आर्टिस्ट, पाहूयात.
क्वीन्स मेकओव्हर टीमच्या माध्यमातून फक्त बदलापूर शहरामध्ये नाही तर संपूर्ण मुंबई म्हणायला हरकत नाही आहे, इतर शहरांमध्ये म्हणायला हरकत नाही आहे, ही जी टीम आहे ती कार्यरत करते. त्यांचा प्रमुख आपल्यासोबत उपस्थित असणार आहे. खरं तर ही टीम काय काम करते, कशा पद्धतीनं काम करते, प्रत्येकाला ना प्रत्येक जे मेकअप आर्टिस्ट असतात त्यांचं ना इच्छा असते, एक स्वप्न असतं की आम्हाला कधी ना कधी जे सिने कलाकार असतात त्यांचा एकदा ना एकदा मेकअप करायला मिळावा, ही संधी मिळावी, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. परंतु ही संधी कशी मिळणार आणि कशा पद्धतीनं तुम्ही तिथपर्यंत पोहोचवू शकता, देणार तुम्हाला कोण संधी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरं तर जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत याच टीममधल्या सगळ्यात महत्त्वाच्या मेंबर असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, खूप महत्त्वाची संधी तुमच्या दोघींच्या माध्यमातून खरं तर मिळते आणि बऱ्याच विद्यार्थिनी आहेत, मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत त्यांच्याच तोंडून. परंतु काय सांगाल, कशा पद्धतीने आणि काय मोटो आहे, काय हेतू आहे याचा?
नमस्कार, मी दीपिका सावंत. ॲक्च्युली याच्या मागचा मोटो हाच होता आमचा की सगळ्या मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांनी खूप प्रकारचे मेकअप केलेले आहेत, पण त्यांना प्रत्येक ठिकाणी जाऊन संधी मिळत नाही आहे आणि ही संधी आपण कुठून तरी त्यांना उपलब्ध करून द्याव्या ही आमची इच्छा होती. आणि मी आणि माझी फ्रेंड प्रणाली आम्ही दोघींनी हा विचार केला आहे आणि आमची ही क्वीन्स मेकओव्हर टीम इथे आम्ही प्रमोट करतो आहे. त्याच्यानंतर झालं की इव्हेंट्सच्या माध्यमातून आम्ही पुढे जाऊ शकतो हे आम्हाला कळालं. आम्ही असे कित्येक इव्हेंट्स केलेत एकत्र की जिथे मुली एकत्र येऊन काम करतात आहेत. मी खूप ठिकाणी बघितलं आहे असं की मेकअप आर्टिस्ट, मग ती मेकअप आर्टिस्ट, मग नाही, त्यांचं थोडंसं क्रॉसिंग असतं प्रत्येक ठिकाणी. इथे असं नाही आहे, इथे सगळ्या एकत्र मिळून काम करतात आहेत. सगळ्यांना एकत्र पुढे जाण्याची इच्छा आहे, तिथपर्यंत ती संधी पोचत नाही आहे आणि क्वीन्स मेकओव्हर ही संधी त्यांना उपलब्ध करून देतं आहे. तर एवढंच सांगेन तुम्हाला सगळ्यांना की ज्या मेकअप आर्टिस्ट आहेत त्या मेकअप आर्टिस्टना ही संधी मिळत नाही आहे, त्यांनी आमच्यापर्यंत या, आम्ही नक्कीच तुम्हाला इथून पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
अर्थात समाजात आपण सध्या बघतो तर एखादी मुलगी असू द्यात किंवा महिला असू द्यात, दुसरीला खेचण्याचा ना खूप जास्त प्रयत्न करते, परंतु ना ज्यावेळी आम्ही या ठिकाणी आलो आणि ह्यांचं काम पाहिलं, विद्यार्थ्यांशी या ठिकाणी ज्या मेकअप आर्टिस्ट असतील त्यांच्याशी बोलण्याचं ट्युनिंग ऐकलं, खरं तर खूप वेगळं आहे आणि त्याच्यामुळे टीम हा टॅग या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकत्रित काम कशा पद्धतीनं करू शकतो आणि त्याच्यानंतर जे यश मिळतं आपल्यालाच नाही तर समोरच्या विद्यार्थिनीला सुद्धा, तर एक हाच हेतू किंवा हेच उद्दिष्ट समाजापर्यंत पोहोचवण्याचा यांचा हेतू आहे. जर कुणाला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल, काही सोशल मीडियावर आपली काही माहिती आहे का?
हो, नक्कीच. आमचा एक ग्रुप आहे ज्याचं पेज आहे क्वीन्स मेकओव्हर टीम ह्या नावाने. तर तुम्ही तिथे जाऊन आम्हाला फॉलो करू शकताय, तुम्ही DM करू शकताय जर तुम्हाला इथे जॉईन व्हायचं असेल तर. तुम्हाला एवढं पण सांगू इच्छिते मी की ह्या थ्रू आपण सेलिब्रिटीजसाठी पण वर्क करतो आहे. आमच्या कित्येक अशा मुली आहेत आमच्या ग्रुपमध्ये की ज्या स्वतः सेलिब्रिटी लुक करतात आहेत, तर तुम्हाला ही सुद्धा अपॉर्च्युनिटी याच्यातून मिळू शकते आहे.
अर्थात आता सेलिब्रिटींचा मेकअप करू शकतो, ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते, परंतु त्याआधी काय इथे येऊन प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे किंवा काय?
जर तुम्ही चांगले मेकअप आर्टिस्ट असाल, तुम्ही एका प्रोफेशनल ठिकाणी जाऊन जर मेकअप कोर्स केला असेल तर तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकताय, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, हा म्हणजे गरजेचं नाही आहे की तुम्ही इथेच प्रशिक्षण घेतलं पाहिजे.
नाही नाही, असं काही नाही.
तुम्ही एक उत्तम मेकअप आर्टिस्ट असाल तर तुम्हाला अतिशय चांगली संधी या ठिकाणी दिली जाणार आहे. इतर मेकअप आर्टिस्ट आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत, परंतु क्वीन्स मेकओव्हर टीम याच्यातील प्रमुख या ठिकाणी आपण बघतोय भूमिका जाणून घेतलेली आहे, कशा पद्धतीनं काम केलं जातं ते आपण माहिती करून घेतलेली आहे. याच टीमचा एक महत्त्वपूर्ण व्यक्ती आपल्या सदस्य आपल्यासोबत आता संवाद साधणार आहेत, मेकअप आर्टिस्ट आहेत यासुद्धा, प्रणाली नाव आहे. आपण काही दिवसांपूर्वी या ठिकाणी बदलापूरला त्यांच्या या ठिकाणी सिम्पली मेकअप स्टुडिओचं, ब्रायडल स्टुडिओचं आपण पाहिलं, उद्घाटन मोठ्या जल्लोषात झालं होतं, अनेक सिने कलाकार या ठिकाणी उपस्थित होते आणि आता त्यासुद्धा या टीमला जॉईन झाल्यात. काय कारण आहे, कशा पद्धतीनं काम करतायत, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव प्रणाली. मला ह्या टीमला जेव्हा एकत्र आणायचं होतं, एकच त्याच्यामध्ये माझी भावना होती की आज एक महिला जेव्हा एका महिलेला साथ देते तेव्हा आपण खरंच खूप चांगलं काहीतरी करू शकतोय. आणि आम्ही जसं ताईंनी मला एक कॉल आला समोरून की अरे असं असं इव्हेंट आहे तर आपण कसं करूया काय, तर माझ्याकडे बऱ्याच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये मैत्रिणी होत्या, मी मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे, आणि मी स्वतः सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट आहे, मी बॉलिवूडमध्ये सुद्धा मी काम करून झालं आहे. तर मला असं वाटत होतं की मला तर स्वतःला संधी खूप चांगली भेटते, माझी मेहनत आहे, पण माझ्यासारख्याच माझ्या मैत्रिणी बऱ्याच आहेत की ज्या म्हणजे मेहनत करतायत पण त्यांना तो प्लॅटफॉर्म भेटत नाही आहे. तर कुठेतरी बोलतात ना, एक सुरुवात करावीच लागते कधीतरी, तर ती आज का नको असं आम्ही दोघींनी पण ठरवलं. आणि तिथून मग क्वीन्स मेकओव्हर असं सुरुवात झाली. आणि त्या एका माझ्या कॉलवरती माझ्या मैत्रिणींनी पण मला साथ दिली. आणि ह्यात कोणीही कुठल्या अकॅडमीचे स्टुडंट्स म्हणून जॉईन नाही झालेले आहेत, हे सगळ्या माझ्या मैत्रिणी मिळून आम्ही हा ग्रुप करतोय. तर तो एक वेगळा प्लस पॉईंट आहे आमच्यामध्ये की आमच्यामध्ये ते कॉम्पिटिटर म्हणून न समजता आम्ही आज एकमेकींना साथ देऊन आज मोठ्या प्लॅटफॉर्मवर जातोय. आणि होऊ शकतं की येणाऱ्या टाईममध्ये आम्ही अजून नवीन नवीन मोठ्या मोठ्या चॅनल्सवरती आम्ही आमचे प्रोजेक्ट्स दाखवू.
नमस्कार, मी कांचन घाडगे, मी कर्जतवरून येते.
हं.
मी प्रणालीचा स्टेटस बघितलेला.
हं.
2.5 वर्षाचा माझी छोटी बेबी आहे, त्यामुळे 2.5 वर्षाचा गॅप पडला.
अच्छा. हं.
अचानक तिचा स्टेटस बघून मी तिला मेसेज केला का तू कुठले इव्हेंट घेते का, त्यात मी ॲड होऊ शकते का?
हं. बरं.
ती लगेच मला बोलली का तू खरंच ये.
हं. आणि मग त्याच्यानंतर मग कशी तुमची जर्नी सुरू झाली आणि कुठे कुठे काही मेकअप आर्टिस्ट कडे?
फर्स्ट इव्हेंट त्यांचा होऊन गेलेला, त्यानंतर मी सेकंड इव्हेंटला जॉईन झाली.
हं.
पण एक भीती होती मनामध्ये, कसं आपण करू शकतो मेकअप, तिथे मॉडेल्स असतात त्यांच्यासमोर कसं वागू काय.
बरोबर. हं. बरोबर आहे.
पण ताईंनी आणि प्रणालीनी खूप छान सपोर्ट केला आणि त्यात मेकअप मी केला, त्या मॉडेलने मला स्वतःहून सांगितलं का खूप छान मेकअप झाला.
हं. हं.
मी अक्षरशः प्रणालीला मिठी मारली का मॉडेल्स लोक आपल्याला बोलतात तेव्हा किती प्राऊड होतं आपल्याला.
अरे बापरे! अर्थात आपल्या अंगामध्ये ना कला असते, ती फक्त बाहेर येण्याची आपण संधी देणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच ती जी कला आहे ती बाहेर येते. आपण बघतोय तरुणी आहेतच, परंतु या महिला ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांना छोटासा बेबी आहे, हे सगळं सांभाळत, घर प्रपंच सांभाळत ते स्वतः स्वतःची कला जोपासतायत. आणि जेव्हा अशी समाजाची थाप, शाबासकीची थाप जेव्हा आपल्या पाठीवर पडते तेव्हा खरं तर सामर्थ्य आपण खूप चांगलं काम करतोय असं वाटतं या ठिकाणी. आणखी काही प्रतिक्रिया आपण घेऊयात. काय सांगशील, कुठून येतेस आणि कसा एक्सपिरियन्स आहे?
नमस्कार, माझं नाव कोमल पाटील. मी कुडूसवरून आली आहे. फर्स्ट जेव्हा इव्हेंट झाला तर तेव्हा म्हणजे पहिल्यांदाच आम्ही काम करणार होतो. सो धगधग होती की अरे बापरे, कसं करणार, कारण काहीच आयडिया नव्हती.
बरोबर आहे.
त्यामुळे म्हणजे जेव्हा मॉडेल्स आले तर तेव्हा क्विकली करायचे होते.
बरोबर.
सो काहीच एक्सपिरियन्स नसल्यामुळे गांगरलेलो, पण दीपिकाताई आणि प्रणालीने खूप चांगला सपोर्ट केला आणि सांगितलं रिलॅक्स व्हा वगैरे.
हां. हं.
आणि त्यानंतर सेकंड इव्हेंटला त्याच मॉडेल म्हणजे विनर झालेल्या, पण आम्ही लास्टपर्यंत नव्हतो, तर तिने येऊन खूप चांगलं सांगितलं आणि मला नेक्स्ट टाईम पण तुमच्याकडूनच मेकअप करून घ्यायचं आहे असं जेव्हा बोललं तेव्हा असं वाटलं की अरे हा, आपण योग्य ठिकाणी आलो आहे आणि ही संधी प्रणाली आणि दीपिकाताईंमुळे मिळाली.
अरे बापरे! अच्छा. हं. हं, हं, हं.
सो ग्रुप खूप छान आहे, तुम्हाला सेलिब्रिटीजसोबत काम करायला पण मिळेल. लवकरात लवकर जॉईंट व्हा. आम्ही इव्हेंट करतो आहे, वेगळं काहीतरी घेऊन येतो आहे आणि आम्हाला इथेच नाही तर इंटरनॅशनलपर्यंत जायचं आहे.
हं.
सो तुम्ही जॉईंट व्हा. खूप चांगला पुढे खूप अनुभव पण येतील आणि खूप प्रगती होईल.
अनुभव आहे. समज. हं.
तुम्ही स्वतः इमॅजिन पण नाही करू शकत की आपण कोणत्या लेवलवर काम करणार आहोत. सो ऑल the best सगळ्यांसाठी.
हं.
मी बदलापूरवरूनच येते. मी पण एक मेकअप आर्टिस्टच आहे.
हं. हं.
तर मला या ग्रुपसोबत जॉईन व्हायचं होतं.
हं.
अगोदर मला संधी मिळत नव्हती, तर मी ताईसोबत कॉन्टॅक्ट केला.
हं.
त्याच्यानंतर मला सपोर्ट म्हणजे सासरकडून पण सपोर्ट होता, टीमकडून पण सपोर्ट मिळाला.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे मी आणि इव्हेंट पण केले. तर मला एकच इव्हेंट करायला मिळाला, पण त्याच्यातून पण खूप चांगली म्हणजे एक्सपिरियन्स आला, शिकायला मिळालं आणि त्याच्यातून मला ऑर्डर्स वगैरे पण येतात.
हं. शिकायला. अच्छा.
ते एक बेनिफिट झालं.
अर्थात. आणि लग्न झालेलं आहे खरं तर, आणि एवढं सगळं होऊन सगळं सांभाळून मगाशी सुद्धा आपण एका आर्टिस्टसोबत संवाद जेव्हा साधला तेव्हा आपण पाहिलं की ही घर सांभाळून स्वतःची कला जोपासणं आणि त्याच्यामधून काहीतरी अर्निंग होणं, आणि जेव्हा महिला स्वतःच्या पायावर उभी राहते तेव्हा खरं तर कोणासमोर आपल्याला हात पसरवायची गरजसुद्धा माझ्या मते लागत नाही आहे. आणि हा प्रयत्न ही टीम करते. प्रत्येकजण, प्रत्येक तरुणी, प्रत्येक महिला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं काम आणि या इंडस्ट्रीमध्ये त्यांना जास्तीत जास्त चांगलं काम देण्याचं जे मुख्य या ठिकाणी हेतू आहे या टीमचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल, संपर्क क्रमांक दिलेला आहे स्क्रीनवरती, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.